पंढरीची पायीवारी ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, माझ्या जीवाची आवडी पंढरपूरला नेईन गुढी. सालाबादप्रमाणे याही वर्षी कसबे वांगी गावामध्ये आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळाला. गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या सकाळपासूनच रांगा लागल्या होत्या. सुरुवातीला सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात लोकनियुक्त सरपंच सौ वंदना बाबासाहेब सूर्यवंशी व बाबासाहेब विठ्ठल सूर्यवंशी तसेच सौ अश्विनी अवधूत राऊत व अवधूत पोपट राऊत यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तींना अभिषेक आणि महापूजा संपन्न झाली. त्यानंतर मंदिरात दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. काही भाविकांनी मंदिरात प्रसाद म्हणून केळी, शाबू चिवडा, राजगिरा लाडूचं वाटप केलं. संध्याकाळी 5 वाजता आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवून गावातून ग्रामस्थांची दिंडी देखील निघाली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा जयघोष आणि ज्ञानोबा माऊली तुकारामचा नामघोष करत ग्रामस्थांची ही दिंडी संपूर्ण गावातून सुरू झाली. ही दिंडी सोनहिरा कारखाना रोडवर पाटणकर मैदानामध्ये आल्यानंतर तिथे भव्य दिव्य अश्वरिंगण सोहळा पार पडला. यावेळी महिला आणि पुरुषांनी फुगडीचा आनंद लुटला. त्यानंतर ही दिंडी पुढे प्रस्थान झाली. ठिकठिकाणी गावातील महिला दिंडीमधील अश्व आणि पालखीचं औक्षण करून स्वागत करत होत्या. काही ठिकाणी दिंडीतील वारकऱ्यांना चहा पाणीही करण्यात आलं. यावेळी संपूर्ण गाव विठ्ठलमय झालं होतं. त्यानंतर ही दिंडी विठ्ठल मंदिरात आल्यानंतर गावातील विठ्ठल भक्त श्री माणिक यशवंत कदम यांच्याकडून सर्व विठ्ठल भक्तांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर रात्री मंदिरात हरिभक्त परायण गिरीश शशिकांत माळी यांचं ऐकावं आणि ऐकतच राहावं असं मंत्रमुग्ध करणारं कीर्तन पार पडलं.
विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल. बोला विठ्ठल बाबा विठ्ठल. हे विठ्ठल.